तुमचं लग्न ठरलंय, अभिनंदन. पण थांबा, लग्नाची तारीख जवळ येते तसं थोडं टेन्शन पण येतंय का? तो डिझायनर लेहंगा किंवा शेरवानीमध्ये परफेक्ट दिसायचं आहे, पण वजन थोडं अडथळा बनत आहे. अरे, हे आपल्या सगळ्यांसोबतच होतं. तुम्हालाही तुमच्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या दिवशी एकदम फिट, सुंदर आणि आकर्षक दिसायचं आहे ना? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त प्री वेडिंग फिटनेस प्लॅन बद्दल. लग्नाचा दिवस म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो आणि या दिवशी आपण आपल्या बेस्ट व्हर्जनमध्ये दिसावं असं प्रत्येकालाच वाटतं. पण लग्नाच्या गडबडीत, खरेदी, तयारी यामध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही, खरंय ना? पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला एक असा सोपा डाएट आणि फिटनेस प्लॅन सांगणार आहे, जो फॉलो करून तुम्ही तुमच्या लग्नाच्या दिवशी केवळ सुंदरच नाही, तर आतून हेल्दी आणि कॉन्फिडंट सुद्धा फील कराल. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, वेट लॉस म्हणजे उपाशी राहणं अजिबात नाही. आपल्याला Smartly खायचं आहे. तुमच्या दिवसाची सुरुवात करा एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि एक चमचा मध घालून. हे एक नॅचरल डिटॉक्स ड्रिंक आहे, जे तुमचं metabolism लगेच बूस्ट करतं. आता नाश्त्याचं काय? रोज तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, नाही का? तर नाश्त्यात थोडा बदल करा. मोड आलेली कडधान्य, फळांसोबत ओट्स किंवा मुगाच्या डाळीचं धिरडं, हे ऑप्शन्स तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक ठेवतील. दुपारच्या लंचमध्ये ऑइली वेजीज आणि गव्हाच्या पोळ्याऐवजी पालेभाज्या, ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी आणि एक बिग बाउल सॅलड इन्क्लूड करा. मला सांगा, लग्नाच्या लेहंग्यासाठी एवढं तर आपण करूच शकतो, नाही का? साखर ही आपल्या वेट लॉस जर्नीमधली सगळ्यात मोठी विलन आहे. गोड पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स आणि पॅक केलेले ज्यूस पूर्णपणे बंद करा. सुरुवातीला थोडं अवघड वाटेल, पण तुमच्या त्वचेवर जो नॅचरल ग्लो येईल ना, तो बघून तुम्हीच खुश व्हाल. आणि हो, दिवसभरात किमान 3 ते 4 लिटर पाणी प्या. यामुळे तुमची स्किन हायड्रेटेड राहील आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर फेकले जातील. रात्रीचं जेवण 7-7:30च्या आतच करा. अगदी हलकं फुलकं, जसं की मूग डाळीची खिचडी किंवा भाज्यांचं सूप. आता बोलूया फिटनेस बद्दल. रोज सकाळी फक्त 40 मिनिटं योगासाठी काढा. suryanamaskar, bhujangasana, pawanmuktasana ही आसनं पोटावरची चरबी कमी करण्यासाठी जादूसारखं काम करतात. हे फक्त तुमचं वजन कमी नाही करत, तर बॉडी टोनिंग करून तुम्हाला एक सुंदर आकार देतात. आणि सगळ्यात महत्वाचं, योगामुळे चेहऱ्यावर जी नैसर्गिक चमक येते, त्यासाठी कोणत्याही महागड्या फेशियलची गरज पडत नाही.
लग्नाच्या तयारीत धावपळ खूप होते आणि झोप पूर्ण होत नाही. पण अपुऱ्या झोपेमुळे स्ट्रेस हॉर्मोन्स वाढतात आणि वजन कमी होण्याऐवजी वाढू शकतं.
त्यामुळे रोज रात्री किमान 7 ते 8 तासांची शांत झोप घ्या. तणाव कमी करण्यासाठी सकाळी फक्त 10 मिनिटं प्राणायाम किंवा ध्यान करा. तुम्ही दिवसभर फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहाल.
नियमित योगाभ्यास आणि पुरेशी झोप हेच आहे तुमच्या लग्नाआधी फिट दिसण्याचं खरं रहस्य.
हा फक्त काही दिवसांचा डाएट प्लॅन नाहीये, तर ही एक healthy lifestyle आहे.
या टिप्स फॉलो केल्यास तुम्ही केवळ लग्नातच नाही,
तर आयुष्यभर निरोगी आणि सुंदर राहाल. मला खात्री आहे की तुम्ही आजपासूनच या प्रवासाला सुरुवात कराल.
तुम्हाला हा प्री वेडिंग फिटनेस प्लॅन कसा वाटला?